अमरावतीमधील बंदचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शशांक चौरे यांनी.
अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपला एक हाती सत्ता मिळाली. जवळपास सत्याऐंशी जागांपैकी पंचेचाळीस जागांमध्ये भाजपला विजय मिळाल्यानंतर शिवसेना सोबत इतर सर्व पक्षीयांनी ईव्हीएम मशीनवर ऑब्जेक्शन घेतलं आणि यानंतर काल एक पूर्ण सर्वपक्षीय पक्षांची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आज अमरावती बंदची हाक पुकारण्यात आलेली होती. आपण सध्या राजकमल चौकात महानगरपालिकेसमोर उभे आहोत. आपण बघू शकतो इथे मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. महानगरपालिकामध्ये सुद्धा पोलिसांचा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. सर्वच दुकाने अमरावतीमधल्या सर्वच प्रतिष्ठाने आज बंद करण्यात आलेली आहे. सर्व पक्षीय नेत्यांमध्ये शिवसेनेचे खासदार आनंदराव अडसूळ यांनी यामध्ये सक्रिय सहभाग घेतलेला आहे आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली हे सर्व दुकाने आणि मोर्चेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो एक हाती सत्ता भाजपला अमरावती महानगरपालिकेमध्ये मिळालेली आहे आणि या सत्ता जे मिळालेली आहे ती ईव्हीएममध्ये घोटाळा झाल्यामुळे, ईव्हीएममध्ये मोठ्या प्रमाणात फेरबदल झाल्यामुळेच मिळाली असा सर्व पक्षीय नेत्यांचा आरोप आहे आणि त्या आरोपाला आज स्वीकारून सर्व पक्षीयांतर्फे अमरावती बंदची हाक देण्यात आलेली आहे. शशांक चौरे, एबीपी माझा, अमरावती.